ते पण मस्त आहे, मोठ्या साईजचे आहेत. हे बघा. नमस्कार मित्रांनो, मी गणेश स्वागत करत आहे आपल्या यूट्यूब चॅनलच्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण खेकडाचे ट्रॅप घेऊन खेकडे पकडायला निघालो आहे. म्हणजे मित्रांनो, आज ॲक्च्युली आपला प्लॅन खेकडे उडवण्याचा होता. म्हणजे दुपारच्या वेळेस आपण घरीने खेकडे चिंबरे पकडायला निघालो होतो, पण आपल्या सोबतीला कोण नसल्यामुळे मित्रांनो तो प्लॅन आपण कॅन्सल केला. आणि आता आपण संध्याकाळी खेकडाचे ट्रॅप घेऊन जाऊया आणि बघू आपल्याला ट्रॅपला काय खेकडे भेटतात का. आणि मित्रांनो, तुम्हाला जर काय व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर मित्रांनो, आपण ट्रॅप भरायला सुरुवात करूया. आणि आपण त्यासाठी आणले मित्रांनो कोंबड्याची आतडी, ती आपण ट्रॅपमध्ये टाकणार आहोत आणि बघू आपल्याला कोंबड्याच्या आतडीवर काय खेकडे भेटतात का ते. चला तर मित्रांनो, आपण ट्रॅप भरू. मित्रांनो, आज आपण काठोळ घेऊन निघालो आहे बघा. आणि आपण चारा घेऊन आलो आहे, आतडी, कोंबडीची आतडी घेऊन आलो आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, ही कोंबडीची आतडी घेऊन आलो आहे आणि आज आपण ती काठोळामध्ये टाकणार आहोत. हे हे बघा मित्रांनो, ही आतडी आपण बाटलीमध्ये ठेवूया.
हे बघा मित्रांनो, आपली एक काठोळा तयार झाला आणि आता आपण आहेत तेवढे पण असेच काठोळे भरून घेऊ. हे बघा मित्रांनो, आपण 5 ट्रॅपमध्ये हातरे टाकले, म्हणजे 5 ट्रॅप आपण तयार केलेत. हे बघा. आणि मित्रांनो ते एकदम आपले म्हणजे जुने आहेत एकदम. तर आपला प्लॅन कॅन्सल झाल्यामुळे मित्रांनो आपण ट्रॅप घेऊन निघालो आहे. हे बघा, हे पूर्ण तुटलेले आहेत, तरी पण बघू मित्रांनो आपल्याला या ट्रॅपमध्ये खेकडे भेटतात का ते आपण उद्या सकाळी बघूया. आणि आता आपण मित्रांनो ट्रॅप लावायला जाऊया. हा बघा मित्रांनो, आपला भाव आला आहे. आणि मित्रांनो आपण शेतामध्येच कुठेतरी ट्रॅप लावूया. शक्यतो ते तिथं दगडे आहेत, त्या दगडांच्या मध्ये एक ट्रॅप लावून घेऊया आपण आणि बाकी खाली ट्रॅप लावून घेतो. चला तर मित्रांनो आपण त्या साईडला पहिला ट्रॅप लावून घेऊया. मित्रांनो आपण पहिला ट्रॅप इथं लावून घेऊया. या ठिकाणी मित्रांनो आपण पहिला ट्रॅप लावू. बस ना.
मित्रांनो, आपला पहिला ट्रॅप लावून गेला झाला. आता आपण आता दुसरा ट्रॅप लावायला जाऊया लगेच. मित्रांनो, हे बघा, आपण एक ट्रॅप तिथं लावला आहे, एक इथं लावला आणि तीन त्या ठिकाणी लावून घेतले. म्हणजे मित्रांनो, आपले पाचही ट्रॅप लावून झालेत. मित्रांनो, आपण आज खेकडे उडवायला जाणार होतो, पण तो प्लॅन आपला सक्सेसफुल नाही झाला, कारण मित्रांनो आपल्या जोडीला मित्र नव्हते, त्याच्यामुळे एकट्याला खेकडे उडवणं जाणं शक्य जरा नव्हतं पावसामुळं, त्याच्यामुळे आपण गेलो नाही. आणि आपण त्याच्या बदल्यात ट्रॅप लावायला आलो आहे आणि आपले ट्रॅप लावून पण झालेत आता. आणि मित्रांनो, बघू आता उद्या सकाळी येऊन आपल्याला ट्रॅपला खेकडे भेटतात किंवा नाही ते भेटतात तर तुम्हाला मी नक्की मित्रांनो दाखवतो. आणि मित्रांनो, जर का तुम्हाला हा व्हिडिओ आला तर नक्की लाईक करा. भेटूया मित्रांनो उद्या सकाळी, खेकडे भेटतात किंवा नाही ते. मित्रांनो, आपण आज सकाळी आलो का आपले ट्रॅप काढायला, तर बघू आपल्या ट्रॅपमध्ये काय खेकडे आहेत का. मी ट्रॅप काढून घेतो मित्रांनो आणि तुम्हाला दाखवतो किती ट्रॅपमध्ये खेकडे आहेत ते, कारण आपल्याकडे पाऊस चालू आहे. तर बघू मित्रांनो, मी फटाफट ट्रॅप काढून घेतो आणि तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, आपला ट्रॅप वाहून गेला वाटतं. मित्रांनो, बघू आपले किती ट्रॅप वाहून गेले आणि किती शिल्लक आहे ते मी पटापट काढतो. मित्रांनो, आपले 3 ट्रॅप वाहून गेलेत आणि 2च बाकी राहिले. तर दोन याच्यामध्ये आपल्याला किती खेकडे आहे बघा मित्रांनो, मासा सुद्धा आहे, शिंगाळ्या मासा.
हो बघा. मित्रांनो, याच्यामध्ये काय आहे बघू, याच्यामध्ये आहे का? याच्या पण म्हणजे मित्रांनो असं काय वाटतं. याच्यामध्ये मित्रांनो तीन आहे. हे बघा. एकदम मोठ्या साईजचे आहेत. एकदम मोठ्या साईजचे आहेत. चला घरी जाऊन या, बघूया. मित्रांनो, आता आपण तुम्हाला दाखवतो आपल्याला किती खेकडे भेटले ते. मित्रांनो, आपल्या दोन तीन ट्रॅपला वाहून गेले, दोनच फक्त राहिले. आणि आपल्याला दोन ट्रॅपमध्ये पण बऱ्यापैकी खेकडे आहेत. तुम्हाला मित्रांनो मी उतरून दाखवतो. मित्रांनो, मी आता तुम्हाला दाखवतो आपल्याला किती खेकडे आहेत ते. हे बघ. थांब, थांब, थांब. हां. हे बघा मित्रांनो, आपल्याला दोन ट्रॅपमध्ये एवढे खेकडे भेटले, ते पण मस्त मोठ्या साईजचे आहेत. हे बघा. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपलं सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये.